अ, दिनांक तेवीस रोजी तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी डाबकी रोड पोलीस स्टेशन येथे अ, AkhshayNagalkar यांची मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या मिसिंग तक्रारच्या अनुषंगाने माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सहा टीम तयार केल्यात, जेणेकरून त्या मिसिंगचा शोध लागावा. आणि अ, त्याच्यामध्ये अ, काही लास्ट सीन पर्सन्स जे होते त्यांच्याकडे आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं, त्यांच्याकडे त्यांचं इंटरोगेशन केलं. त्यांच्या माहितीमधून आम्हाला ही लिंक पुढे लागत गेली आणि त्यातून असं निष्पन्न झालं की अ, AkhshayNagalkar यांची एम एच थर्टी या हॉटेलमध्ये अ, हत्या करण्यात आली. त्यानंतर त्यांची जी बॉडी होती ती अ, मोरगाव अ, भाकरे या गावातील अ, शेत शिवारामध्ये अ, त्यांना अ, जाळण्यात आलं. तिथे त्या शेता शेतामध्ये टीनचं एक शेड करण्यात आलं होतं, तिथे त्यांना जाळण्यात आलं. जाळल्यानंतर तिथे पुरावा उरू नये म्हणून जे उरलेलं राख वगैरे होती ती तिथून आरोपींनी डिस्पोज केली आणि त्या शेडला, टीनच्या शेडला आतमधून धुवून त्याला कलरिंग केलेली आहे, जेणेकरून कुठलाही पुरावा त्या ठिकाणी दिसू नये. आणि अ, हे जे चौकशीमध्ये आमच्याकडे अ, काही नावं समोर आले होते, त्यापैकी चार जण हे आता आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहे, जे मुख्य आरोपी आहेत, आणि इतर चार जणांचा शोध आमचे अ, पोलीस पथक त्या ठिकाणी घेत आहेत. यामध्ये अ, तीन दिवसापासून पोलिसांनी देखील अतिशय मेहनत घेतलेली आहे. कुठलाही याच्यामध्ये टेक्निकल पुरावा नसताना ह्युमन इंटेलिजन्सच्या बेसिसवर आपण अ, पोलिसांनी अ, Akola पोलिसांनी अ, या मिसिंगमधून एक गंभीर असा गुन्हा हा निष्पन्न केला आहे. यामध्ये अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आता पोलीस स्टेशन डाबकी रोड येथे एक गुन्हा दाखल होत आहे, यामध्ये तीनशे दोनचा, आणि त्या सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः अ, त्या ठिकाणी करणार आहे.
हत्येमागचं कारण काय?
अ, या हत्येमध्ये त्यांचे वैयक्तिक काही वाद होते पूर्वीचे, ज्याच्यामध्ये रायव्हलरी आपण म्हणू शकतो, आणि अ, थोडेसे त्यांच्यामधले मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज आणि त्यातून तयार झालेले ते अ, आपसी वाद, यातून ते अ, सदरची हत्या झालेली आहे.
तर आरोपीचे नाव?
अ, याच्यामध्ये एकूण आठ आरोपी आहेत. अ, चंद्रकांत बोरकर, ब्रह्मा भाकरे, रोहित पराते, कृष्णा भाकरे, आशू वानखेडे, शिवा माळी, आकाश शिंदे आणि अमोल उन्हाळे.